नमस्कार मंडळी, चला तर आज मस्त आपण उडदाचे पापड घरच्या घरी कसे बनवायचे ते एकदम सोप्या पद्धतीने छोट्या छोट्या टिप्स मी आज तुम्हाला सांगितलेले आहे. बऱ्याच वेळा काय होतं, पापडांना बुरशी लागते किंवा अशी बारीक कीड लागते, मग ते वर्षभर टिकत नाही. तर व माझे वर्ष दोन वर्ष हे पापड खराब होत नाही. अशा पद्धतीने जर केले तर बघा तळल्यानंतर एकदम मस्त छान फुलतोय आणि एकदम मस्त असा खुसखुशीत आपला पापड तयार झालेला आहे. आणि खूप मी अशा छोट्या छोट्या जे टिप्स सांगितलेले आहेत तुम्ही नक्की फॉलो करा. असे जर पापड केले तर अजिबात खराब होणार नाही. व्हिडिओ खूप माहितीपूर्वक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर इथे आपण जास्त प्रमाणात उडदाचे पापड करणार आहोत. तर बऱ्याच वेळा काय होतं, एक दोन किलोचे करतो, पाण्याचा अंदाज कळतो, पण जास्त प्रमाणात करायचे म्हटले की ते कसे करायचे, त्याच्यात मसाला कसा मिक्स करायचा तर ते समजत नाही. तिथे मी चार किलोचे उडदाचे पापड करणार आहे. ते ही डाळ मी एकदम बारीक गिरणीवरून दळून आणलेली आहे. उडदाची डाळ आणल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आणि मस्त बारीक दळून आणायची. तर ही घरघंटीवर दळलेली आहे, त्यामुळे याला चाळायची गरज नाही. तर तुम्ही मोठ्या गिरणीवरून जर चाळ दळून आणली तर तिला चाळणी मारायची गरज आहे, कारण त्याच्यात गहू बाजरी वगैरे काही येऊ शकतं. आणि डाळीवरच डाळ दळायची म्हणजे पापड एकदम पांढरे शुभ्र होतात. तर ही फक्त उडदाची डाळ आणि त्यामध्ये चवळीची डाळ घातलेली आहे. तुम्ही अर्धी मुगाची, अर्धी उडदाची किंवा नुसते उडदाचे, तुमच्या आवडीनुसार कुठली कशी डाळ घेऊ शकता. तर इथे मी फक्त उडदाची आणि त्यामध्ये चवळीची डाळ घातलेली आहे. चार किलोसाठी चार पुड्या घेतल्यात. तर ही एक पुडी एक किलोसाठी परफेक्ट आहे. मी साडेतीन किलो उडदाची डाळ, अर्धा किलो चवळीची डाळ घातलेली आहे. तुम्ही तिथे मुगाची डाळ घालू शकता किंवा फक्त उडदाची डाळ घेतली तरी चालेल. तर हे एक किलोला एक पुडी घालायची, कारण आता बरेच जण शक्यतो हाच मसाला वापरतात, कारण घरगुती घेतला का कमी जास्त होतं, मीठ आळणी होता, कधी खारट होता, त्याच्यामुळे त्याला पण खर्च लागतो. त्याच्यापेक्षा अशी पुडी वापरली तर काही हरकत नाही. आता यामध्ये बघा हे खूप जाड जाड मिरे आहेत. हे जर आपण तसेच जर टाकले ना, पापड लाटताना फाटतो, मग सगळ्या पापडाला होल होल पडता. तर मग हे काय करायचं, असं घोळून घ्यायचं एका भांड्यामध्ये घेऊन आणि जेवढे मिरे जाड जाड आहेत ना ते बरोबर वरती येतात आणि ते आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आता हे वरचे काढल्यानंतर पुन्हा पीठ हाताने हलवून द्यायचं खाली आणि त्यामध्ये खाली असलेले मिरेसुद्धा असे हलवलं का बरोबर वर येतं. असं दोन तीन वेळा करायचं म्हणजे सगळे जाड जाड मिरे वरती येतील. आणि ते आपण आता एका मिक्सरच्या भांड्यात घालून थोडासा एक मिक्सर थोडा फिरून घ्यायचा, म्हणजे हे जे आहे ना अर्धाले ते आणखी थोडे बारीक होते. तर बघा थोडंसं फिरून घेतलं आहे मी आणि ते पुन्हा ह्या मसाल्यामध्ये मिक्स करायचं. आता एक किंवा दोन किलोचं जर असेल तर आपण पातेल्यात पाणी ठेवून दोन ग्लास ते पाणी गरम करून अशी याची प्रोसेस आहे पुडीवर. पण मी दरवर्षी असेच पापड करते, अजिबात दोन वर्षसुद्धा खराब पापड होत नाही. आता जास्त प्रमाणात असल्यामुळे आपल्याला पाणी घ्यायचा अंदाज येत नाही. आणि तुम्ही रोज एक एक किलोचं भिजूनसुद्धा करू शकता किंवा एक खटी सर्व पीठ असं भिजून करू शकता. तर मी एकदाच हे सर्व पीठ मळणार आहे, कसं मळायचं ते पण सांगणार आहे.
आणि कारण मी एकाच दिवशी एवढे सर्व पापड करणार आहे. जर तुमच्याकडे नसेल, तुम्ही एकटे असेल तर रोज थोडं थोडं एक एक गोळा मळून सुद्धा हे पापड करू शकता. असं सर्व मसाला ह्या पिठामध्ये मिक्स करून द्यायचा आणि पापडाला पीठ लावण्यासाठी आधी थोडंसं डिशमध्ये काढून घ्यायचं आणि मग मसाला मिक्स करायचा. तर बघा आता पीठ मळण्यासाठी मी इथे एक मोठे पेला भरून पाणी घेतलं आहे, ग्लास घेतला, एक भांडं घेतलं आहे आणि मिक्स केलेलं पीठ आहे. असं डिशने ना दोन किंवा अडीच प्लेटा आपल्याला जेवढं मळायला सोपं जाईल ना तसं पीठ एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. इथे मी पाण्याचा ग्लास पण भरून घेतला आहे. इथे मी ह्या तीन तीन डिशा पीठ घेतले. आधी यामध्ये मसाला वगैरे सर्व मिक्स आहे आणि आता ह्या ग्लासने थोडं थोडं करून पाणी टाकायचं. आता हे पीठ खूप हलकं असतं, हुलग्याचं, तांदळाचं, उडदाचं हे पीठ आहे ना, हात असं थोडंसं हललं तरी लगेच उडतं. त्याच्यामुळं एकदम आल्हाद हाताळायचं म्हणजे जास्त असं उडत नाही, कारण याचं असं खूप पावडर उडली जाते, म्हणजे पीठ खूप उडलं जातं असं पावडरसारखं. तर बघा मला याला एक ग्लास आणि थोडंसं वरती पाणी लागले, बघा एवढं उरलं आहे. एक ग्लास पहिला ओतला आणि नंतर यातलं एवढं गेलं आहे. मग आता तुम्ही हा अंदाज करायचा, प्रत्येक तीन प्लेटला एवढं पाणी लागलं पाहिजे, म्हणजे सर्व पिठाचे गोळे एकसारखे कडक होतात. हे पीठ थोडंसं घट्टच मळायचं, मग ते कुटल्यानंतर थोडंसं लूज होतं, मग पापड लाटायला जास्त पीठ लागत नाही आणि एकदम मस्त पापड लाटता येतात. पीठ जर लूज झालं ना पापड लाटायला खूप प्रॉब्लेम येतो. तर बघा मी परत तसंच पीठ घेतले, तेवढं तीन डिशा घेतले आणि पुन्हा ग्लास भरून घेतला आहे. दुसरा ग्लास घ्यायचा आणि त्यातलं थोडंसं लागणार आहे, पण आधी एक ग्लासभर टाकलं का थोडंसं आधी मिक्स करून द्यायचं आणि मस्त असं पीठ चोळत चोळत एकदम घट्टसर असा गोळा मळायचा. बरं याने काय होतं, सगळे गोळे एकसारखे बनतात, कुटायला आपल्याला मग एक एक गोळा घेऊन आपण मस्त कुटू शकतो. एकदा जर एवढं मळलं ना तर ते मिक्स करायला पण त्रास होतो आणि पुन्हा त्यातून छोटे छोटे गोळे तयार करण्यापेक्षा असे छोटे छोटे गोळे मळायचे, म्हणजे मग कुटपीठ कुटायला पण आपण एक एक गोळा काढून घेऊ शकतो. त्यानंतर अशी थोडीशी छोटीशी उलातणी किंवा असं टोकदार वस्तूंनी असं जे भांडं आहे ना ते थोडं थोडं एक दोन गोळे झाले का पुन्हा चमच्याने असं पीठ काढून घ्यायचं, म्हणजे जास्त भांड्याला त्या पीठ चिटकणार नाही. तर बघा तेवढं पूर्ण पेला भरून मला पाणी लागले, पूर्ण आपलं सर्व चार किलोचं पीठ मळून तयार झाले, सर्व गोळे एकसारखे झाले. हा शेवटचा गोळा थोडासा कमी झाला, पीठ तेवढंच राहिलं होतं. बघा तोपर्यंत भांड्याला एवढंच भांडं भरले, हाताला पण जास्त वगैरे पीठ राहिलेलं नाही. आता काय करायचं, थोडं थोडं तेल टाकायचं प्रत्येक गोळ्याला, चमचा तेल लावून पुन्हा हे पीठ चोळून घ्यायचं, म्हणजे तेल लावायचं आणि आता पिशवीत भरायचं, कारण हे व्हाईट आहे, आपण फक्त पीठ मळून घेतले. आता हे जे व्हाईट आहे ना ते असं दिसलं नाही पाहिजे, असं तेलाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे थोडंसं तेल टाकायचं आणि पुन्हा चोळून घ्यायचं असं तेल, कारण हे पापडांना पीठ मळताना आणि लाट्या करताना तेल लावावंच लागतं, नंतर लाटताना लावायचं नाही, मग अजिबात वास वगैरे येत नाही. यामध्ये ते तेल मुरलं का छान पापड लागतो, ते तेलकट वास वगैरे येत नाही. जेव्हा आपण पापड तेलातच लाटतो ना तेव्हा त्या पापडांचा वास येतो, असं तेल लावलं ना अजिबात वास येत नाही. असं थोडं थोडं तेल टाकत प्रत्येक गोळ्याला थोडंसं व्यवस्थित लावून घ्यायचं. तर अशा प्रकारे सर्व गोळ्यांना मी आता तेल लावून घेते. बघा हे बिन तेलाचे आणि हे तेलाचा लगेच फरक दिसतोय ना.
आणि आता हे आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचे किंवा तुम्ही पाच सहा तास भिजू शकता किंवा आदल्या दिवशी मळून घेऊ शकता. आता मला एवढे पापड करायचे तर मी आदल्या दिवशीच रात्री मळून ठेवणार आहे, म्हणजे सकाळी उठल्याबरोबर लवकर हे पापड करता येतील. तर बघा सगळे गोळे एकसारखे झालेत, मस्त घट्ट पण एकसारखेच आहे, एक बी लूज नाही आणि असा पातळ नाही, मस्त एकसारखे गोळे तयार झाले. म्हणजे एक एक गोळा घेऊन आपण कुटायला सोपं पडतं. आता हे आपण एखाद्या कॅरीबॅगमध्ये किंवा तुम्ही एखाद्या डब्यामध्ये हवाबंद पॅक करून ठेवू शकता, कारण ह्या पिठाला हवा लागली नाही पाहिजे. हवा लागली की कडक होतं, कडक झाल्यावर त्याचे पापड व्यवस्थित लाटता येत नाही. तर सर्व पीठ मी ह्या पिशवीतच घालणार आहे आणि त्याचं तोंड बंद करून असं ह्या भांड्यामध्येच ठेवणार आहे, म्हणजे हवा गेली नाही पाहिजे पिठाला. आणि वरून एक भांडं झाकण ठेवणार आहे. तुम्ही हे तीन चार ताससुद्धा भिजत घालू शकता किंवा रात्रभरसुद्धा ठेवू शकता. तर मी रात्रभर भिजवलेलं आहे. तर बघा दुसऱ्या दिवशी सकाळी एक त्यातला एक छोटा गोळा घ्यायचा, तुम्हाला जेवढं कुटण्यासाठी म्हणजे सोपं पडेल तसा गोळा घ्यायचा. वाटीमध्ये तेल घ्यायचं, पुन्हा पीठ कुटताना पण थोडंसं तेल लावायचं, कारण तेलाशिवाय हे पापड होत नाही कुटताना, नाही तर हे पाट्यावरवंट्याला चिटकू शकतं. तुमच्याकडे जर असा पाटा वरवंटा नसेल किंवा मुसळी नसेल तर तुम्ही एखाद्या खोलगट कटोऱ्यामध्ये सुद्धा हे पीठ घेऊन थोडंसं टेचू शकता किंवा फरची साफ करून खाली फरचीवर बऱ्याचशा बायका खाली फरची क्लीन करता आणि फरचीवरच हे पीठ कुटता, पण कुटताना ही मुसळी फरचीवर आपटली नाही पाहिजे याची पण काळजी घ्यायची, नाही तर फरची फुटू शकते. तर माझ्याकडे हा असा पाटा आहे तर मी यावर करते. असं जाड पाटा जर असला ना पाट्याचा आवाज पण नाही येत पीठ कुटताना आणि एकदम असा जोराचा असं वजन पडलं की मस्त पीठ पटकन कुटलं जातं. जोपर्यंत असं पीठ व्हाईट दिसत नाही ना तोपर्यंत थोडंसं कुटून घ्यायचं आणि हे पीठ कुटलं की एकदम पापड छान होतात. तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही थोडंसं कटोऱ्यामध्ये किंवा भांड्यामध्ये पीठ घेऊन असं मुसळीने टेचून घेऊ शकता. तर बघा मस्त पीठ कुटून घेतल्यानंतर त्याचा कलर बदलला आहे. आधी थोडंसं पिवळसर दिसत होतं पण कुटल्यानंतर मस्त व्हाईट झालं आहे, कारण यामध्ये मुगाची डाळ घातलेली नाही, फक्त उडदाची आणि थोडीशी चवळीची डाळ आहे. जास्त कुटायला जर जमलं नाही ना अशा प्रकारे पीठ थोडंसं ताणून म्हणजे असं ओढून घ्यायचं. असं खेचल्यामुळे पण काय होतं पिठाला लवचिकपणा छान येतो आणि त्याच्यामुळे पापड पण करायला सोपे पडतात. कुटायची मेहनत अर्धी हे असं पीठ खेचलं ना त्याने पण होते, त्याच्यामुळे जास्त कुटत बसायचं तुम्हाला वेळ नसेल तर कुटत नाही बसायचं, असं थोडंसं जास्त खेचून खेचून घ्यायचं म्हणजे पीठ छान एकसारखं होतं. तर मस्त बघा इथे मी दोन गोळे करून करणार आहे. तर इथे मी दोऱ्याने पण तुम्हाला लाट्या करून दाखवणार आहे आणि सुरीने पण. तर तुम्हाला सुरीने जमत असेल तर सुरीने करा, पण दोऱ्याने मला सोप्या पडता करायला आणि एकसारख्या पण येतात आणि पटपट होता आणि आकार पण छान येतो लाट्यांचा. सुरीने काय होतं असं कापल्यानंतर ना ते असे थोड्याशा लांबकुळ्या अशा चिचकुळ्या होत्या, त्याच्यामुळे पण मी दोऱ्यानेच करते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी इथं सुरीने करून दाखवत आहे. तर बघा सुरीला थोडंसं तेल लावायचं ना, अशा तुम्हाला जसा पापड पाहिजे छोटा मोठा त्या आकारात अशा लाट्या करून घ्यायच्या. लाट्या केल्यानंतर पण त्याला थोडासा तेलाचा हात लावायचा.
आणि एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवायच्या, कारण ह्या लाट्यांना सुद्धा हवा लागली नाही पाहिजे. हवा लागली तर त्या कडक होत्या, मग पापड व्यवस्थित पसरला जात नाही. तर आता यानंतर पापडाला अजिबात तेल लावायचं नाही, इथपर्यंतच ह्या पिठाला तेल लावायचं, इथून पुढे तेल अजिबात लावायचं नाही. तर इथे बघा मी असा जाड दोरा घेतला, आपण गोदडी शिवण्यासाठी घेतो ना तो दोरा घ्यायचा, म्हणजे तुटत नाही. आणि जी गाठ दिली ना ती बाजू मी तोंडात धरली, तुम्ही किंवा तुम्ही पायात पण अंगठ्यात बांधू शकता, पण मला तोंडात धरलं का जमते, म्हणजे कारण दरवेळेस आपण ती बाजू तोंडातच धरू, उलटी होणार नाही. आणि बघा असं जेवढं लाटी पाहिजे ना त्या अंतरावर बोट ठेवायचं आणि पटापट असं असं गोल आडा देऊन क असं फिट करायचं, म्हणजे बरोबर लाटी कापली जाते, अजिबात वेळ लागत नाही. मला सुरीपेक्षा ह्या लाट्या करायला सोप्या वाटतात आणि एकसारख्या येतात. बघा आकार पण त्यांचा मस्त झाला आहे. तर अशा प्रकारे मी लाट्या केल्या आहे. अशा प्रकारे सर्व पापड पीठ कुटून लाट्या करून मी पापड बनवणार आहे. तर बघा याला पण थोडंसं तेल लावायचं, म्हणजे एकमेकाला लटकत पण नाही आणि ते पीठ आपण लाटताना सर्व पापडामध्ये जातं, वरती अजिबात राहत नाही. तर अशा प्रकारे मी इथं लाट्या करून घेतल्या आहे. त्या पिशवीतच ठेवल्यात, उघड्या ठेवायच्या नाही, म्हणजे कडक होत नाही. ते एक लाटी घेतली आहे, मी तुम्हाला पापड लाटून दाखवते. तर आता तुम्ही लाटी मोठी छोटी तुम्हाला जसे पापड आवडत असेल तसे करू शकता. आणि शक्यतो पापड हे पिठामध्येच लाटायचे, म्हणजे अजिबात वर्षभर खराब होत नाही, वास येत नाही. आणि सुरुवातीलाच एकदा बुडवलं की नंतर जास्त पीठ लावायचं नाही, नाही तर जास्त पांढरे होतात. पीठ घट्ट जर असलं ना अजिबात पीठ जास्त लावायची गरज येत नाही. बघा लाटी गोल असल्यामुळे मस्त पापड एकसारखा गोल झाला, अजिबात वाकडं तिकडं होत नाही. सर्व लाट्या अशाच आहेत ना, सर्व पापड असेच होतील. आणि आपण मसाला थोडासा दळून घेतल्यामुळे बघा अजिबात पापड कुठेही फाटला जात नाही आहे. तर बघा पापड हातावर घेतल्यानंतर असे खालचे बोटं म्हणजे ट्रान्सपरंट दिसला पाहिजे, मग समजायचं मस्त आपला पातळ पापड झाला आहे. असे पातळ पापड लाटायचे, जास्त जाड ठेवायचे नाही. तर बघा दुसरा पापड पण मी लाटून दाखवते तुम्हाला. आपला दुसरा पापड पण त्या साईजचा झाला, लाटी एकसारखी असल्यामुळे सर्व पापड एकसारखे होत आहे, अजिबात कुठे फाटत नाही, चिरत नाही. पीठ जर चांगलं भिजलेलं नसलं ना ह्या पापडांना कडेला चिरा पडतात. आता तुम्हाला जर लिज्जत पापड कसे एकदम गोल असे झाकणासारखे असतात तसे जर पाहिजे असेल ना, इथे एक तुम्हाला ट्रिक सांगते. तुमच्याकडून जर वाकडे तिकडे लाटताना होत असेल तर असा पापड लाटून घ्यायचा. कुठल्याही एका साईजचं मोठं छोटं झाकण घ्यायचं, तुम्हाला पापड ज्या साईजचं आवडत असेल असं मोठं झाकण घ्यायचं आणि त्यावर असं प्रेस करायचं, म्हणजे मग साईडच्या कडा निघून जातात. ह्या कडा तुम्ही अशात तळू शकता, छान लागतील, किंवा मग त्या पुन्हा मिक्स करून त्याचे पापड करू शकतात. बघा एकदम लिज्जत पापडसारखा एकदम गोल गरगरीत झाला आहे ना, तर ही ट्रिक पण तुम्ही वापरू शकता. पण जर लाट्या व्यवस्थित झाल्या तर अजिबात काही गरज येत नाही झाकण वगैरे लावायची. तर बघा मा आधीचे पापड एक सूपभर लाटले होते मी, ते असे एक पाच दहा मिनटं उन्हात ठेवायचे, डायरेक्ट उन्हातच वाळत घालायचे. कारण काय होतं माहिती आहे का, सावलीमध्ये हे पापड जर वाळत घातले ना लगेच वाकडे होतात, त्याच्यामुळे उन्हात घालायचे एक पाच ते सात दहा मिनटं ठेवायचे. आपण दुसरे पापड लाटतपर्यंत हे ठे राहून द्यायचे, ते पापड टाकायला लोक हे पापड उचलून घ्यायचे, पूर्ण कडकडीत वाळून घ्यायचे नाही.
नंतर दुसऱ्या दिवशी कोवळ्या उन्हामध्ये आपल्याला हे पापड वाळत घालायचे. जे पहिले पापड थोडे सुकलेत ना ते असे एखाद्या भांड्यामध्ये कपडा टाकायचा आणि त्यामध्ये ठेवायचे आणि वरून झाकण घालायचं, कारण हे पापड उघडे राहिले ना तरी वरचा पापड लगेच वाकडा होतो. अजिबात कुठेही माझा एकही पापड वाकडा झालेला नाही. तर बघा एवढे सगळे चार किलोचे एवढे टोकरी भरून पापड झालेत. बघा एकही पापड वाकडा झालेला नाही आणि हे पूर्ण सुकलेले नाहीत, फक्त थोडेसे असे कोरडे झालेत. आता हे आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी कोवळ्या उन्हामध्ये म्हणजे नऊ दहा वाजता उन्हात घालायचे, म्हणजे मग छान पूर्णपणे सुकले जातील. तर दुसऱ्या दिवशी बघा मी इथे साडी खाली साडी अंथरली, त्यावर पूर्ण पापड एकसारखे वाळत घातले आणि वरून पण साडी किंवा कपडा टाकलाय, कारण काय होतं उघडे जर ठेवले ना पापड वाकडे होतात, मग डब्यात भरायला किंवा ते वाकडे झाले का मोडतोड होते. असे वरून साडी असली का अजिबात पापड वाकडे होत नाही, एकदम सरळ सरळ राहतात. आणि साधारण अर्धा पाऊण तास हे पापड असे वाळवायचे. आपण म्हणतो पाच दहा मिनटं ठेवायचे, तर असं नाही. बऱ्याच वेळा काय होतं बायकांकडून पापड पटकन पाच ते दहा मिनटं ठेवताना काढून घेता, मग ते थोडेसे ओलसर राहिले की आपण कारण गव्हाच्या पिठासारखे हे पापड मळतो, त्याच्यामुळे ते चांगले वाळलेच गेले पाहिजे. चांगले वाळले नाही की त्याला बुरशी लागते आणि किडा लागतो, त्याच्यामुळे असे व्यवस्थित सुकले गेले ना अजिबात पापड खराब होणार नाही. तर बघा मस्त मी अर्धा पाऊण तास हे पापड उन्हात वाळून घेतले नऊ दहा वाजता आणि मस्त आता टोकरीमध्ये काढून घेते. तर बघा मस्त सर्व पापड एकसारखे झालेत, वाळले गेलेत. असे पापड तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा, वर्ष दोन वर्ष अजिबात खराब होणार नाही. आणि बघा मस्त एकदम पांढरा शुभ्र पापड झालाय. कारण मुगाची डाळ घातली की थोडे पिवळसर येतात, मी फक्त उडदाची डाळ चवळीची डाळ घातली, त्या दोन्ही डाळी व्हाईट आहे, त्यामुळे एकदम व्हाईट पापड झाले. आता तळून दाखवते, अजिबात दाताला चिटकत नाही, काय नाही, खायला एकदम खुसखुशीत मस्त असे पापड झाले. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करा, छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या त्या लक्षात ठेवा, अजिबात तुमचे पापड खराब होणार नाही. तर बघा तळल्यानंतर पण किती छान फुलते आणि एकदम पांढरा शुभ्र पापड झाला, अजिबात लाल वगैरे होत नाही. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नक्की या पद्धतीने पापड करून बघा, तुम्हालाही खूप आवडतील, खायला एकदम चविष्ट होतात. चला तर पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.